नमस्कार मंडळी, मी माधवी. तर वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर हिवाळ्याला सुरुवात झाली की अशा थंडीच्या वातावरणात काहीतरी गरमागरम गावरान तसेच झणझणीत व पौष्टिक खायला हवं आहे. तर आज खास तुमच्यासाठीच घेऊन आली आहे तुरीच्या दाण्यापासून बनवली जाणारी पारंपरिक भाजी म्हणजेच सोल्याची आमटी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर इथे मी तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण, तेल, हळद, जिरे आणि मीठ. तर सर्वप्रथम मी इथे तुरीच्या शेंगाचे दाणे काढून घेणार आहे. तुरीच्या हिरव्या दाण्यात भरपूर घटक असतात. प्रोटीन शरीरक्रियेसाठी आवश्यक, फायबर असल्यामुळे पचनासाठी महत्त्वाचे, कार्बोहायड्रेट ऊर्जेचा स्रोत, जीवनसत्वे आरोग्यासाठी उत्तम असतात, खनिजे हिवाळ्यात शरीरासाठी पौष्टिक असते. तर इत्यादी घटक तुरीच्या दाण्यामध्ये असतात. तर माझे दाणेसुद्धा इथे काढून झालेले आहे, बघू शकता. तर आता इथे मी गॅसवर तवा ठेवून घेते, गॅस पेटून घेणार आहे, मिरच्या भाजून घेणार आहे मी, थोडं तेल टाकून घेणार आहे, लसूण पाकळ्यासुद्धा टाकून घेते आणि एकत्र भाजून घेणार आहे. तर बघू शकता भाजून झालेले आहे, एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता इथे मला ठेचा करायचा आहे मला, तर त्यासाठी मी मिरच्या खलबत्त्यात टाकून ठेचून घेणार आहे. तर आता इथे खलबत्त्यात मिरच्या टाकलेल्या आहे, लसूण, कोथिंबीर, जिरे आणि मीठ ठेचून घेते. पारंपरिक पद्धतीने बनवतोय आपण, तर ठेचलेलाच ठेचा टाकूया. तर या पद्धतीने ठेचून घेते. असा ठेचा झालेला आहे, एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. तसेच त्याच तव्यावर आता मी तुरीचे दाणेसुद्धा भाजून घेणार आहे. थोडं तेल टाकून घेते आणि 2 ते 3 मिनिटे परतून घेणार आहे. तर बघू शकता दाणे झालेले आहे भाजून. आता खलबत्त्यात काढून घेणार आहे.
इथे मी मिक्सरला फिरवणार नाही आहे, खलबत्त्यातच ठेचून घेणार आहे. ठेचून केलेली भाजी खूप टेस्टी लागते, तर तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने ही भाजी करून बघा. आपल्याला खूप बारीक ठेचायचं नाही आहे, थोडंसं उभं-धोबंच ठेचायचं आहे. तर ठेचून झालेलं आहे. याच प्रकारे मी पूर्ण दाणे ठेचून घेणार आहे. तर आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकून घेते. मोहरी छान तडतडली की जिरे टाकून घेणार आहे. जिरेसुद्धा फुललेलं आहे, तर ठेचा टाकून ठेच्याला परतून घेणार आहे. तर इथे मी अजिबात लाल मिरचीचा वापर केलेला नाही आहे, हिरव्या मिरच्याचीच ही भाजी बनवते, खूप छान लागते. हिरव्या मिरच्यामध्ये हिरवी हिरवी अशी भाजी ही. तर त्यात टोमॅटो टाकून घेणार आहे. त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ, परतून घेऊया. तर टोमॅटो शिजत आलेला आहे आपला. तर आता ठेचून घेतलेले दाणे टाकूया आणि पुन्हा परतून घेऊया. तुरीच्या शेंगाचा सीझन आला की आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या किंवा इतर पदार्थ करतोच, परंतु तुरीच्या दाण्याची आमटी ही अव्वल स्थानावर आहे, खूप छान लागते. म्हणूनच तुरीच्या सगळ्या दाण्यापैकी ही भाजी आवडली जाते. तर प्लेट ठेवून शिजू देऊया, परतून घेऊया. तेल सुटायला लागलेलं आहे. तर इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे, आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेते आणि 5-10 मिनिटे शिजू देणार आहे. तर उकळी पण यायला लागलेली आहे, बघू शकता. तर आपली भाजी ऑलमोस्ट शिजत आलेलीच आहे, बघू शकता किती हिरवीगार दिसते, खूप छान लागते, झणझणीत अशी. काढून घेते. थोडं कोथिंबीर टाकून. तर बघू शकता इथे तुरीच्या दाण्याची आमटी तयार आहे. तर तुरीच्या दाण्याची आमटीची रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमची मनस्वी आभारी आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब, आमच्या वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.